हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेत रममाण असाल. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा नवीन काहीतरी घेऊन आलेला व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आज मी मंगळसूत्रांचा सेल घेऊन आलेले आहे. ऑफर प्राइसमध्ये कोणतीही दोन मंगळसूत्र घ्या, 240 रुपयात तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे एक मंगळसूत्र फक्त 120, मात्र एक दिलं जाणार नाही. कोणतीही दोन घ्या, 240 रुपयात दोन मंगळसूत्र तुम्हाला मी देणार आहे. तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, थोड्या थोड्या वेळ मी दाखवते. हे आहे पहिलं मंगळसूत्र. हे बघा, असं सुंदर असं डिझाईन आहे जे अगदी सोन्याच्या डिझाईनला सुद्धा मागं पाडेल असं आहे. खूप छान डिझाईन आहे, जे आपण वरती ड्रेसवर गळ्यातली घालतो किंवा तुम्ही जीन्स टॉप घालत असाल त्याच्यावर घालायचं असेल तर खूप छान असं गळ्यातलं आहे. स्क्रीनशॉट काढा आणि मला सांगा. हे बघा, हे आहे 120 रुपयाला फक्त एक गळ्यातलं, 240ला दोन गळ्यातली. तर हे आहे पहिलं गळ्यातलं आपलं, जे अतिशय सुंदर युनिक असं डिझाईन आहे. जवळून दाखवते. खाली असे लटकन आहेत आणि वरती या प्रकारे डिझाईन आहे. आता डिझाईन नंबर 2, याला खाली बॉल आहे असा. हे बघा, हे सुद्धा सिंगल दाखवते कसं आहे ते. हे अशा प्रकारचे आहे. ह्याला जान्हवी गळ्यातलं म्हणून नाव पडलं होतं आणि ते अजूनही खूप प्रसिद्ध आहे. हे एक आहे, स्क्रीनशॉट घ्या जे तुम्हाला हवं ते. 240ला दोन गळ्यातली, कोणतीही दोन गळ्यातली 240ला तुम्हाला मिळतील. त्यानंतरचं गळ्यातलं आहे अमेरिकन डायमंडमध्ये. हे सुद्धा जीन्सवर उत्तम दिसतं, अगदी उत्तम. हे बघा, नुसतं एवढंसं छोटंसं छान गळ्यातलं आहे, पेंडल आहे फक्त त्याला. हे सुद्धा 120 रुपयाला आहे. ह्याच्यासोबत तुम्ही कुठल्याही सोबत घेऊ शकता, असं काही नाहीये की ह्याच्यावर हे वगैरे, कोणतंही घेऊ शकता. हे एक आहे, अशी डिझाईन आहे त्याला. हे बघा, खूप नाजूक सुंदर, अगदी सोन्याला लाजवेल असं डिझाईन आहे. 2 मिनिटं थांबतेय कारण तुम्हाला स्क्रीनशॉट काढता यावेत. हे एक आहे. त्यानंतरचं हे मला सुद्धा खूप आवडलंय, म्हणजे मी आता हे जाता येता बाहेर घालणार आहे. ह्याला वाटीमणी काही नाहीये, नुसती चेन आणि असं दिलेलं आहे. हे बघा, चेन आणि काळे मणी किती छान दिसतंय बघा, जवळून बघा. हे एक आहे. त्यानंतर सोनेरी, आता जसं मगाशी मी अमेरिकन डायमंड म्हटलं त्याप्रमाणे असं सोनेरी नुसतं एकच त्याला पेंडल आहे पुढं, अशा पद्धतीने एक आहे. हे सुद्धा गळ्यातलं छान आहे, दिसतं चांगलं घातल्यावर. हे बघा, असं आहे. हे झालं की हे एक आहे.
आणि ही रस्त्यावर मिळतात ती 50-60 रुपयामधली नाहीत, तर ही दुकानातली चांगली चांगल्यातली गळ्यातली आहेत. हे बघा. त्यानंतर सिल्वर जीन्स वगैरे शक्यतो टॉप कुर्ती ह्याच्यावरही गळ्यातली घातली जातात. हे एक आहे. पुढचं दाखवते. ज्यांना मोठं हवं आहे हे महाग आहे, हे 200 रुपयाला. हे पण गळ्यातलं खूप छान आहे. हे 200 रुपयाला एक पडेल. पण घातल्यावर बघा तुम्ही भारदस्त, गौरीसाठी पण घेऊ शकता, तुम्हालाही घेऊ शकता. तर हे फक्त आणि फक्त 200 रुपयाला एक आहे. हे बघा, ज्यांना हे हवं त्यांनी हे घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतरचं डिझाईन आहे हे पेंडल, हे पण 200 रुपयाला आहे. हे बघा, हे पण अगदी सोन्यासारखे दिसतात, गाठवून आपण घेतल्यासारखे. हे पण 200 रुपयाला आहे. ऑफरमध्ये 200, त्याची किंमत जास्त आहे. मी आता ऑफर, आजच्या दिवस ऑफर आहे. हे 240 मध्ये 200 आहे. हे एक डिझाईन बघा, हे एक मला खूप आवडलंय. नीट दाखवते तुम्हाला. हे बघा, असं आहे, दिसलं? वरती चेन आहे, खाली असे लटकन आहे. हे पण 120 ला एक, 240 ला दोन. बहिणीला घ्या किंवा तुम्हाला स्वतःलाच दोन घ्या, काही हरकत नाही. हे एक आहे. स्क्रीनशॉट काढा जे जे आवडतात त्याचे, आणि खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. हे दाखवलेलंच आहे. हे पण बघा, हे एक नवीन डिझाईन आहे. अशा पद्धतीनं नाजूकसं सुंदर असं डिझाईन आहे. सगळी घालून दाखवली असती पण व्हिडिओ खूप मोठा होईल, आपल्याला मोठे व्हिडिओ नाही करायचे जास्त. हे एक डिझाईन नाजूक छान आहे. तर त्यानंतर डायमंडची दाखवते. सुरेख असं डिझाईन आहे, जवळून दाखवते बघा. हे त्याचं पेंडल आहे. हे एक बघा गोलमध्ये पेंडल आहे.
ह्याचे पेंडल खूप सुंदर आहेत, क्वालिटी रिच आहे एकदम. 120 रुपयाला एक. स्क्रीनशॉट काढा. हे बदामाचं आहे, सुंदर आहे बघा. हे पण बदामाचं आहे. हे एक असं आहे, हे खूप छान आहे डिझाईन. आणि हे एक आहे. आता ही जी सगळी गळ्यातली दाखवली ती 240ला दोन, हे 200 रुपयाला एक, हे 200 रुपयाला एक. आणि थोडी ज्वेलरी आहे ती पण दाखवते, म्हणजे आजच्या एकाच व्हिडिओमध्ये दाखवली की पुन्हा एखाद्या दिवशी हाच रिपीट व्हिडिओ टाकीन. ही ठुशी ज्यांना हवी आहे फक्त 100 रुपये, पॉलिश गॅरंटी आहे. ही मोठी ठुशी 150 रुपये. त्यानंतर हे चोकर आहे, चोकर उघडूनच दाखवला पाहिजे तुम्हाला. चोकर सोबत कानातली पण आहेत. तर हा 250 रुपयाला आहे. हा मी स्वतःला ठेवलाय, आता सणवार येतील तेव्हा घालायला, कपाटात आहे माझा. असं आहे बघा, किती रिच वाटतंय बघा. 250 रुपये विथ कानातले. कानातले पण दाखवते तुम्हाला, हे त्याचे कानातले आहेत. हे एक आहे सेट. चोकर मध्ये अजून काय आहे? हा एक चोकर छान आहे बघा, 250 रुपये. हा पण चोकरच आहे, 250 रुपये. घातल्यावर डिझाईन सुंदर दिसतात या. हा पण मोठा चोकर आहे, 250 रुपये. हे घातलं आणि खाली एक मंगळसूत्र घातलं आणि कोणत्याही लग्न समारंभ पार्टीला गेलात बास आहे. नुसतं एवढंच घातलं तरी सुद्धा बास आहे. आजकाल खूप जणी, खूप कमी जणी खूप नटतात. असं छोटंसं म्हणजे जेवढं नाजूक, मला तर माझी चॉईस अशी आहे, जितकी नाजूक ज्वेलरी, जितका आपण नाजूक राहू, जेवढं नाजूक घालू तेवढं छान दिसतो. म्हणजे माझी चॉईस सांगते तुम्हाला. 200 रुपये. या पण ठुशा 200 रुपये.
ही एक ब्लॅक ठुशी आहे. तुम्ही गौरी गणपतीला किंवा स्वतःला घेऊन टाका आत्ताच. त्याच्याबरोबर माझा आशीर्वाद आहे तुम्हाला सौभाग्यवती भवाचा. हे बघा 200 रुपये. किमतीसहित सांगतेय कारण तुम्हाला घ्यायला सोपं पडेल. 200 रुपये एक. चोकर 250 रुपये एक. हा पण चोकर 250 रुपये एक. 250 रुपये. आणि ही लांब गळ्यातली 300 रुपये. काढून दाखवू का एक? दाखवते. डबल साजाला म्हणतात. हे बघा, हे घातलं वर एक मंगळसूत्र किंवा आत्ता दाखवलेला चोकर घातला, फुल नटलोच आपण, काही करायची गरज नाही. 300 रुपये. डबल आहे म्हणून 300. त्यातलीच ही एक डिझाईन आहे 300 मधलीच. आणि हे दोन चोकर, हा एक चोकर आहे. तर अशा प्रकारे आपल्याकडची ही ज्वेलरी आहे. यातलं तुम्हाला जे आवडेल ते लगेच स्क्रीनशॉट घ्या, कारण राहत नाही. गाऊन बघितले तुम्ही, फटाफट गाऊन संपले. आणि ह्याच्यात पण मला खात्री आहे की तुम्ही मला रिस्पॉन्स देणार. तुम्हाला माहिती आहे आपल्या ताईला सध्या या सगळ्याची खूप गरज आहे, त्यामुळे तुम्ही मला खरंच खरंच सगळ्याजणी खूप सुंदर साथ देत आहात. आणि स्वामींना प्रार्थना करते की असाच तुमचा जो सगळे आपला वर्ग आहे, आपण ज्या मैत्रिणी आहोत त्या एकमेकीला असंच साथ देणार आहोत आणि तुम्ही माझ्यातली ही ज्वेलरी घ्याल आवडीनं अशी आशा व्यक्त करते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.